नमस्कार मित्र हो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज दुपारी 12 वाजल्यापासून 4,000 रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे 4,000 रुपये जमा होणार आहेत, चला थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, देशातील 9 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pm kisan सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याचे 2,000 रुपये आज दुपारी 12 वाजता पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केले जाणार आहेत. त्याचबरोबर मित्र हो, महाराष्ट्रातील देखील 91 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील pm kisan योजनेचा 18व्या हप्त्याचे 2,000 रुपये व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्याचे 2,000 रुपये असे एकूण 4,000 रुपये आज दुपारी 12 वाजता पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाशिम येथून या दोन्ही योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. मित्र हो, आपण pm kisan व नमो शेतकरी योजनेसाठी पात्र आहात का? आपल्या खात्यामध्ये हे 4,000 रुपये जमा होणार आहेत का? कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्वाची माहिती, महत्वाची अपडेट आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.